करायचो.
पूर्वी एक असं एक वेगळंच कौतुक होतं, आठवतंय का तुम्हाला? ते सिल्वर कलर आपण वापरायचो आणि सिल्वर कलरचा नाम लावायचा. हे एक म्हणजे अ, होळीचं असं नेहमीचं रिच्युअल होतं मॅक्सिमम लोकांचं की टॅलेंट आहे ना, सोहम पेंटर आहे.
हो.
मी पेंटर आहे का? नाही. I like variety. तुम्हाला सगळ्यांना सिरियलमध्ये दिसतंच ते.
एक.
The winner is हा the elder brother.
नाही नाही, थांबा थांबा, हे असं थोडी असते.
ह्या वर्षी पाणी वाया घालवू नका कोणीही, कारण पाण्याची कमतरता आहे, पाऊस कमी पडलाय. त्यामुळे प्लीज तुम्ही जर होळी खेळणार असाल तर पाण्याची होळी खेळू नका, ड्राय कलर्सनी होळी खेळा.
नमस्कार मित्रांनो, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, आज मी आली आहे तुम्हा सगळ्यांच्या लाडक्या मालिकेच्या सेटवर, म्हणजेच laxmichyapaulanni या मालिकेच्या सेटवर, आणि माझ्यासोबत आहे तुम्हा सगळ्यांचे लाडके सोहम आणि राहुल. सो कसे आहात तुम्ही दोघे?
म- मजेत, एकदम मजा करतोय आज आम्ही.
मस्त मजेत.
तुम्हाला तुम्ही बघूच शकता की आज आम्ही होळीच्या रंगात रंगलेलो आहोत, तर मजा येते.
आणि गेले तीन दिवस आमची होळी इथे चालूच आहे.
तर कळलंय काहीतरी खास असणार आहे, पण नेमकी चांदेकरांची होळी कशी असणार आहे?
चांदेकरांची होळी is glamorous आणि it's fun असं मला वाटतं की मस्ती, मजा आणि एन्जॉय करायचं. एवढी मोठी होळी कुठल्याही सिरियलमध्ये मी पण आज पहिल्यांदाच बघितली आहे आणि आता दिसेलच तुम्हाला काय काय घडणार आहे होळीमध्ये.
हम्म.
पण तुझ्यासाठी सुद्धा यावर्षीची होळी खास असेल, कारण लग्नानंतरची ही पहिलीच होळी. सो काही प्लॅनिंग आहे किंवा कुठे जाणार आहात, एकत्र काही एन्जॉय करणार आहात होळी स्पेशल?
हो. अ, चांदेकरांनी मला होळीमधनं ब्रेक दिला तर दातार आणि तिख्यांची होळी होऊ शकेल. <laughs> सो मला इथे प्रोडक्शनला सांगायला लागेल की आता चांदेकरांची होळी तर थोडी आपण थांबवू आणि माझी खऱ्या आयुष्यात पण जरा होऊ देत होळी.
आणि तुम्ही सिरियलचं म्हणाल तर अद्वैत आणि कलाची पहिलीच होळी आहे आणि त्यांना काय एकामेकांची होळी खेळायला आवडेल का? नाही. तर त्यामध्ये एक वेगळा ड्रामा आहे.
हम्म.
ठीक आहे. आता काय आहे, आपल्याकडे कपल्स काय कमी नाही आहेत, त्यांची एक वेगळी स्वतंत्र होळी असणार, त्यामुळे मजा मस्ती धमाल तर असणारच आहे, पण ड्रामा काय आमच्या सिरियलमधून कमी होणार नाही. सो तुम्ही बघत राहा.
हो, ड्रामा पाहिजेच.
अगदीच गप्पा तर हो गप्पा तर होतीलच, पण होळी आहे म्हटल्यावर होळी स्पेशल एक सेगमेंट आहे.
बर.
हो.
काही बलून्स आहेत, दोन पिचकारी आहेत. जो सगळ्यात जास्त फुगे फुगवेल आणि त्यावर हॅपी होली असं लिहेल तो विनर.
बर.
Wow,
बर.
सो तुमच्या दोघांमध्ये कॉम्पिटिशन आहे, बघूयात
हो.
let's go for it.
कोण ठरतंय winner. So ready?
थांब थांब, आधी रंग तर उघडून ठेवू आपण.
हो. सिरियलमध्ये नुसतं मी सांगत असतो मी पेंटर आहे, आज कळेल लोकांना, पेंटिंग कळेल.
हा, आता आता पेंटिंग कळेल. उघड ना. तुझं तुझं हे आहे ना,
तुझा टॅलेंट दाखवण्यासाठी एक चांगला प्लॅटफॉर्म मिळाला.
प्लॅट हो.
एच एच लिहायचं का हॅपी होळी फक्त?
हा हा, तेवढंच पटकन होईल.
चला थांब, आधी पिचकारी भरू दे.
पिचकारी भरून घ्या.
आणि आम्ही ह्या फक्त गेम पुरती पिचकारी भरतोय. डिस्क्लेमर, ह्या वर्षी पाणी वाया घालवू नका कोणीही, कारण पाण्याची कमतरता आहे, पाऊस कमी पडलाय. त्यामुळे प्लीज तुम्ही जर होळी खेळणार असाल तर पाण्याची होळी खेळू नका, ड्राय कलर्सनी होळी खेळा. आम्ही फक्त या गेम पुरतं क पाणी वापरतोय, सो प्लीज पाणी वाचवा.
हो, आणि आम्ही सिरियलमध्ये पाणी वापरलेलं नाहीये, कु- अ, त्यामुळे सुकी होळी खेळा आणि हॅपी होली.
कुठली होळी खेळता? येस
खूप छान मेसेज आहे हा. पण गेमला सुरुवात करूयात.
Yes.
So one two three start.
खऱ्या आयुष्यात कधी कुणाला भिजवलंय का?
अरे
खूप वेळा, खूप वेळा लहानपणीपासून होळी खेळताना व गच्चीत उभं राहायचं आणि खाली फुगे फेकायचे. हे तर ऍक्टिव्हिटी मी खूप केलेली आहे.
त्यामुळे कधी ओरडा पडलाय का?
हो, ओरडा म्हणजे अरे आई बाबा असतील किंवा बाकीचे कोणी शेजारचे बाजारचे असतील, सगळ्यांनी ओरडाच, त्यांचा ओरडाच खाल्लेला आहे आम्ही.
ओरडा.
अगदीच. पण होळीत ना रंग तर सगळेच खेळतात, पण काही लोक अशी असतात जी अंडी फोडतात एकमेकांवर.
हम्म.
तुम्ही हा प्रयोग कधी केलाय का?
हम्म. खूपदा.
नाही, मा- माझ्याकडून हा झालेला नाहीये, पण लवकरात लवकर तो करूच.
<chuckles> अरे पण अंडी तर केसांसाठी खूप चांगली असतात असं म्हणतात ना, त्यामुळे मग करायला.
अ- अरे बा.
हा तू काय घालव पेंटर बघा.
हम्म.
Come on Soham.
हो हो, झालंय झालंय, पहिलं आलेलं आहे. हे बघा, मी पटकन एच एच लिहून ठेवलेलं आहे, पेंटिंग करतो मी, हे लक्षात ठेवा.
होळीला असं कधी झालंय का तुम्हाला तुमच्या फ्रेंड्सने असा कुठला तरी कलर लावला जो निघालाच नाही दोन दिवस, तो कलर निघायला फार वेळ गेला आणि त्यामुळे शाळेत ओरडा पडला?
अ, हे मी नेहमीच केले, कारण एक पूर्वी ना अशी पद्धतच होती की अ, आपला खूप कलर दाखवायचा, म्हणजे दुसऱ्या दिवशी मुलांना आपण दाखवायचं की अरे म्हणजे माझी होळी मी तुमच्यापेक्षा फार भारी खेळलोय, म्हणजे तुम्ही माझ्यासमोर काहीच नाही खेळला, हे दाखवायची एक पद्धतच होती.
हो
त्यामुळे मुद्दामून जरा खूप आधी तर एकतर कलर असा नाही जाईल इतका लावायचा, आणि मग आंघोळ करताना पण ते एकदा हार्डली एखाद्याच वेळा साबणाने धुवायचा, म्हणजे मग तो कलर जात नाही.
हो, किमान एकदा एक दिवस तरी तो कलर राहिला पाहिजे याचं आपण प्र- प्रयत्न केलाच पाहिजे, नाहीतर मजा नाही काही.
अगदीच. पण मला हे जाणून घ्यायचं की तुम्ही दोघे कुठून आहात आणि तिथे तुमच्या गावी किंवा तुम्ही जिथे राहता त्या परिसरात होळी कशी साजरी केली जाते?
अ, मी इचलकरंजीचा आहे आणि बेसिकली आम इचलकरंजीला रंगपंचमीच्या दिवशी होळी खेळतात, धुळवडीच्या दिवशी फार हार्डली लोकं खेळतात. आणि तिकडे अशीच अ, म्हणजे काय गल्लीत सगळीकडे फिरून मजा करत अशीच सगळीकडे होळी खेळली जाते. हा माझा जरा स्ट्रगल चाललाय आमचा वेगळा एक.
अम,
अरे ते
मी आता ठाण्याला राहतो, म्हणजे माझा जन्म खरं डोंबिवलीचा आहे. आणि अ, तिकडे मी अ, कसं असायचे की छोटी सोसायटी होती, बाजूबाजूला कंपाऊंड होते, तर अ, ए- एका सोसायटीची दुसऱ्या सोसायटीबरोबर कॉम्पिटिशन आणि ह्या प्रकारची होळी असायची. ह्या धुळवडीलाच खेळली जायची शक्यतो, पण त्या हो, तिकडे तेव्हाच खेळली जाते.
मुंबईत माझ्या अंदाजाने धुळवडीलाच खेळली जाते ना.
आणि अ, एका सोसायटीने दुसऱ्या सोसायटीला दाखवून देणे की बाबा आम्ही कसे वर अ, वरचढ आहोत तुमच्यापेक्षा, यात एक वेगळी स्वतंत्र मजा असायची. त्यानंतर ठाण्याला जेव्हा शिफ्ट झालो त्यानंतर बॉईज वर्सेस गर्ल्स कॉम्पिटिशन ही लहानपणी तर झालीच पाहिजे, तर त्यात एक वेगळी मजा असायची की कोण किती समोरच्याला लाल करतोय <laughs> यात एक वेगळीच मजा आम्ही करायचो.
आणि पूर्वी एक असं एक वेगळंच कौतुक होतं, आठवतंय का तुम्हाला? ते सिल्वर कलर आपण वापरायचो आणि सिल्वर कलरचा नाम लावायचा. हे एक म्हणजे अ, होळीचं असं नेहमीचं रिच्युअल होतं मॅक्सिमम लोकांचं की किती वेळ आहे हे? <laughs> किती?
दोघांचेही तीन तीन झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता.
Yeah.
पण काय वाटतं कोण जिंकेल?
मी जिंकेन, मी पुढे आहे.
तुला काय वाटतं?
अरे मा
तू पुढच्या दहा सेकंदात संपव, मी जिंकणार आहे.
या प्रश्नाला प्रत्युत्तर द्यायला हवं.
नाही, माझ्या ह्याच्या माझे ह्याच्यामध्ये दोन फुगे फुटले, फुटके निघाले, त्यामुळे गेले.
आता ती कारणं काढायची नाहीत, त्यात भरपूर फुटकी का फुटके फुगे आहेत, ते आता नशिबाचा खेळ आहे तो, फुटका फुगा येणार की नाही येणार.
कारण काय?
बरं, होळीला ना पुरणपोळी पण बनवली जाते, तुम्हाला ती आवडते का? आणि एका वेळी किती खाऊ शकता तुम्ही पुरणपोळी?
अरे एका वेळेला माझ्यामुळे चार की पाच खाऊ शकतो मी आराम.
हो आरामात. हो हो तेवढ्या मिनिमम. म्हणजे पुरणपोळी असेल तर मग बाकी काही लागतच नाही ना तुम्हाला जेवण. पुरणपोळी असेल तर मस्त तूप, छानपैकी तूप. ए तर
<laughs>
तिच्या अंगावर उडतंय पाणी. सोहम पाणी वाचवा, असं उडवू नका.
ओ नाही नाही, पा- पाणी वाचवा, <laughs> पाणी वाचवा. हे काय खेळ म्हणून मजा मस्ती जरा.
अगदीच. आणि मला पण सांगायला आवडेल की फा- पाण्याचा फार कमी वापर करतोय किंवा तो नव्हतोच करणार, पण फक्त गेम पुरता करतोय आणि त्याचा परत आम्ही यूजच करणार आहोत.
हा काय प्रश्न होता आपला? पुरणपोळी.
हां,
पुरणपोळी is memory यार. Holi memory memory is puran poli.
हो, ते म्हणजे किती डाएट बिएट केलं ना वर्षभर तरी पण अं,
बरं तुम
पाच झाले माझे, पाच. सॉरी
हे पाच म्हणजे काय, तो म्हणजे
पण तू एक नोटीस केलंस
आता
साडेचारच आहे.
का तू एक नोटीस केलंस का सोहमने सगळे एकाच रंगाचे फुगे फुगवले.
ते टॅलेंट आहे ना, सोहम पेंटर आहे.
हो,
मी पेंटर आहे का? नाही. I like variety. तुम्हाला सगळ्यांना सिरियल मध्ये दिसतंच ते.
आणि माझे फुग्यांची साईज बघा, मेंटेन क्वालिटी. <laughs> याच्यासारखं नाही, हे बघा एक साडेचार. <laughs>
तुला काही बोलायचंय?
नाही थांब ना, माझी मी पुढे आहे त्याच्या. तो काय सांगतोय साडेचार, अर्ध्या ह्यानी पुढे का असे ना, आहे ना पुढे.
स्ट्रॅटेजी म्हण.
ये
स्ट्रॅटेजी दिसतीये ती.
इथं टाइमच संपवत नाही यार हे.
हो, अरे फुगे संपतील आता. <laughs>
सगळे संपवायचेत का फुगे फुगवून?
जो जास्त करेल तो.
अरे काय
हे जे
हे जे गाठ मारण्याचा.
हो, आता मी ह्याची स्ट्रॅटेजी अवलंबलेली आहे. एक छोटा फुगा मी पण फुगवलेला आहे आता. हे माझी पिचकारी आता तुटलेली आहे.
ए
अ-
सोहम पाणी वाया घालवू नको.
अरे थांब,
हे हे बघ आता ही चिटिंग आहे बरं का.
चीटिंग कसली?
हा कसा पोचला सहावरती? हे काय तोडलीसच? ते एकाच शेअर करत बसायचं का आपण?
आता लहान भावाने केलेलं मोठ्या भावाला सावराय सावरायचं आणि त्यातून करायचं काहीतरी.
आज मी पटकन जाऊन नळावरनं भरून आणू का?
सहा सहा.
हो चला, अरे मी मध्ये जसा पचकन लीड घेतलेला आहे.
चले माझी पिचकारी मला मी थांबायला लागलेलो होतो तुझ्या, ती पिचकारी मोडली असत्या भानगडीत तुझ्या. चल दे, बास झाली. खूप खूप फुग.
लहान असताना असं काही केलेलं कधी?
हा, लहान असताना हे असं नव्हतं केलेलं, पण अं, एक गोष्ट होती की दोन हजार चौदाला आपल्या महाराष्ट्रात दुष्काळ पडलेला होता. त्यानंतर खरं सांगायचं तर आज मी होळी खेळतोय.
कारण मला फार वाईट वाटलेलं त्यावेळेला की पाणीच नाही आपल्याकडे आणि अशी अवस्था मला बघवतच नव्हती. त्यामुळे मी ठरवलेलं की आपण नाही खेळायची होळी. आणि खूप इच्छा होते, दरवर्षी खूप इच्छा होते, पण अं, मी नाही खेळत. आणि आज सिरियलच्या निमित्ताने मी खेळलेलो आहे. नाही, हो हो.
अखेर तुझी इच्छा पूर्ण झाली.
चल दे माझी पिचकारी येते.
न-
<laughs> झालेलं आहे, संपलेली आहे कॉन्टेस्ट. फुगे संपलेले आहेत आणि माझ्या हातात शेवटचा फुगा आहे.
एक गा
the winner is हा the elder brother.
नाही नाही, थांबा थांबा, हे असं थोडी असते.
मोठा भाऊ नेहमीच भारी असतो असं तुला वाटतं आता?
भारी आहेच तो,
अरे कसलं भारी, थांबा जरा, इकडे कॉम्पिटिशन विम्पिटिशन काय नस.
कमॉन, आता फक्त एक गाठ
मारून झालेली आहे.
आणि विनर डिक्लेअर होईल.
डन.
थांब, पण जास्ती कोणाचे झाले?
काही क्षणांच्या.
एक मिनिट एक मिनिट, जास्ती कोणाचे झाले ते मोजूया आपण.
मोज.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ
ए तू माझे किती किती एका कलरचे आहेत बघितलेस का? एक दोन तीन चार पाच सहा सात, इथे फक्त चार आहेत. I have to be the winner.
आठ नऊ एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ.
हा,
जास्ती कुठल्या कलरचे आहेत?
पण तसा पाहिलं तर गेम टाय झालाय, नऊ नऊ झाले.
जिंकले कोण? हे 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 काय बरोबर बरोबर नाही.
हे बरोबर नाही, माझे सेम कलरचे जास्ती आहेत. तू मगाशी म्हणायस त्याचे चार आहेत सेम कलर. हे फालतू आता ते फुगे फुगवत बसू नको, जे राहिलेत ते.
असं नाही, काही झालं तरी धाकट्या भावाने दाखवलं पाहिजे की बाबा
ते बघ,
अरे काही होऊ दे, जिंकायचंय.
हे बघ,
अरे
आणि हा आणि हा गेम इथेच संपलेला आहे.
जिंकलो.
तुम्हाला दोघांना किती मजा आली पण?
अरे खूप मजा आली.
खूप मजा आली यार, खूप मजा आली.
सो खरं
कॉम्पिटेटिव्ह होता गेम,
हो
अगदीच, पण मला सुद्धा फार मजा आली. पण जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल, कारण I am sure हे बघून तुमचं तुमचा जो काही बॉन्ड आहे तो बघून त्यांनाही खूप मजा आली असेल.
हो हो. ऍक्च्युली काय आहे की इकडे एक वेगळीच फॅमिली तयार झालेली आहे, कारण आम्ही भाऊ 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 प्ले जरी करत असलो तरी पण आम्हाला खरंच एक ब्रदरली फिलिंग यायला लागलेलं आहे. अं, ध्रुवनी कसं आहे की हा राहतो पुण्याला, पण इकडे जवळपास घर घेतलेलं आहे. मी ठाण्याला राहतो, तर बऱ्याच वेळेला असं होतं की आठ तासाचाही गॅप नसतो दोन अं, दिवसांमध्ये जेव्हा आम्ही शूट करत असतो, तर मी बऱ्याच वेळेला त्याच्या घरी जातो अं, राहायला वगैरे, आणि आमचं बॉन्ड खूपच जास्ती चांगलं झालंय त्यामुळे की आम्ही खूप जास्ती एकमेकांशी शेअर करतो. आ- आणि आमच्या दोघांसाठी हे प्रोजेक्ट खूप मोठं आहे, कारण पहिलं आमचं एवढं मोठं प्रोजेक्ट आहे, एवढा मोठा ट्रॅक आहे एका शोमध्ये.
पण तुम्ही
त्यामुळे मला खरंच खूप बरं वाटतंय की मला तो सापडलाय आणि आम्हाला अक्षरही सापडलेला आहे. तर ते जास्ती मत
ते जास्ती महत्वाचं आहे. आपल्याला अक्षर सापडलाय हे खूप जास्ती महत्वाचं आहे. कारण एकतर जसं हा म्हणाला तसं ही एक आता एक एक एक्सटेंडेड फॅमिली असं वाटायला लागते. एकदा तुम्ही सिरियल चालू केली की तुमची सिरियलमधली लोकं ही एक्सटेंडेड फॅमिली असतात. कारण फॅमिलीपेक्षा ना आपण त्यांच्याबरोबर जास्ती वेळ असतो इथे, त्यामुळे मग ते आपाप मग तुमचं शेअरिंग वाढतं, ती मैत्री तुमची जास्ती डीप व्हायला लागते आणि ते सगळंच खूप अफेक्ट करतं. सो छान आहे. आणि मला पण असे दोन भाऊ छान मिळालेले आहेत. मला आई मगाशी बघितली छान मिळालेली आहे. सो त्यामुळे मी
हो
यंग आई.
खू यंग I, त्यामुळे मी खूप खुश आहे.
हो, तिला आई म्हणू नका, तिला आम्ही आमची धाकटी अ, धाकटी बहीण आहे आमची, असंच आम्हाला म्हणावं लागतं.
<laughs> ती आई नाही आहे माझी, ती धाकटी बहीण आहे आमची.
तिने आम्हाला बजावलेलं आहे की बाहेर कुठेही म्हणायचं नाही की ती आमची आई किंवा माझी आत्या आहे.
अगदीच thank you so much.
Yes,
मला तुमच्या दोघांशी गप्पा मारून खूप छान वाटलं. Thank you so much आणि happy Holi. Thank you.
Happy Holi, happy Holi to all of you.
happy Holi. आणि लक्ष्मीच्या पावलांनी बघा रात्री साडेनऊ वाजता स्टार प्रवाहावर.
Yes, happy Holi.
Happy Holi, save water.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.